फार अंत पाहिलं मराठ्यांचा. आम्ही अठ्ठावन्न मोर्चे काढले तरी आम्ही शांत होतो. हजारो बांधव आम्ही गमावले तरी आम्ही शांत. आमचं नेतृत्व, आमचे सेनापती मनोज जरांगे पाटील याच अंतरवाली सराटीमध्ये शांततेच्या मार्गाने आमरण उपोषणाला बसलेले असताना त्यांच्यावर अमानुषपणे आतंकवाद्या जसं गोळ्या घालतात तशा गोळ्या आमच्या बांधवांना घातल्या. पुन्हा एकदा ज्या एस पीने आदेश दिले होते या अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेल्या या सरकारचा, या पोलीस अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. ज्यांनी लाठीचार्ज आदेश दिले त्या अधिकाऱ्यांचं म्हटलं मी, लक्षात ठेवा, सगळे दोषी नाही. ज्यांनी ज्यांनी आमच्या बहिणीवर लाठ्या उगारल्या मी त्यांचा निषेध करणारच, काय झालं तरी चालेल. हा, आता पुढचा मुद्द्याचं बोलतो. आता आमचा संयम सुटलेला आहे, परंतु तरी आमचे सेनापती जे सांगतात शांततेच्या मार्गाने, क्रांतीच्या मार्गाने हा लढा इथपर्यंत आलेला आहे. त्यामुळं हा लढा इथपर्यंत ज्या मार्गाने आला तो शांततेचा मार्ग, अहिंसेचा मार्ग, आम्ही त्याच मार्गाने मुंबईकडे पद कूच करत आहोत. आणि आता जर मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर मराठे काय करतील याचा नियम नाही.
बरोबर आहे.
तर मी या मीडियाच्या माध्यमातून या सरकारला थेट जाहीर इशारा देऊ इच्छितो, मराठे मुंबईत पोहोचण्याच्या अगोदर तुम्ही आरक्षण जाहीर करा. एकदा का जर मराठे मुंबईत पोहोचले तुमच्या बापाला मराठे रेटणार नाही.
लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे.
मराठा मराठा पेटत नाही आणि जर पेटला तर कोणाच्या बापाला रेटत नाही, तुम्हाला रेटणार नाही, तुम्हाला परवडणार नाही. बाबा थांबा ना, थांबा ना. त्यामुळं तुम्ही मराठ्यांचा अंत पाहू नका. तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय सुट्टी नाही. तुमच्या बापाला आरक्षण चुकणार.